नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी ते थेट कोकणातून राजकारणातील महत्त्वाची बातमी. माजी केंद्रीय मंत्री माजी खासदार नारायण राणे यांना तगडा झटका. कोकणात राणे सर्व काही असं राणे समजत होते, परंतु आता राणेंना झटक्यावर झटके बसत आहेत. नक्की झाले काय ते आपण सविस्तर बघणार आहोत. कोकणामध्ये काही दिवसापासून भास्कर जाधव आणि नारायण राणे यांचे सुपुत्र तसेच राणे यांच्यात चांगलाच संघर्ष बघायला मिळत होता. शिवसैनिकांनी नारायण राणेंच्या पुत्राला पळून लावले. अक्षरशः निलेश राणे शिवसैनिकाची आक्रमकता बघून पळून गेल्या. आता मात्र नारायण राणेंना तगडा झटका बसला आहे. भास्कर जाधव आणि शिवसेनेचे खासदार विनायक राऊत यांनी दिलेला हा सुमारे पाच हजार कार्यकर्ते शिवसेनेत म्हणजेच मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये शिवबंधन बांधणार आहेत. रत्नागिरी तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातून पाच हजार कार्यकर्ते नारायण राणे आणि उदय सामंत तसेच इतर शिंदे गटाचे मंत्री दीपक केसरकर यांना कंटाळून व शिंदे गटाचे राजकारण बघून आता मातोश्रीवर उद्धव ठाकरेंना साथ देणार आहेत. त्यामुळे आता हा प्रवेश दोन दिवसांनी मातोश्री होणार आहेत. त्यामुळे नारायण राणेंना हा निवडणुकीआधी तगडा झटका बसायला बसलेला मिळतो. भास्कर जाधव यांची आक्रमकता, विनायक राऊत यांचे राजकारण बघता राणेंना कोकणात पुढे अवघड होणार आहे तसं असंच दिसतंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोकणातून राणे संपुष्टात येतील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.